नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघतोय रत्नागिरी जिल्ह्यातील धबधबे. तर त्यात आहे पहिला निवळीचा धबधबा. हा मुंबई गोवा महामार्गाने रत्नागिरीकडे जाताना संगमेश्वरपासून वीस किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. रानपाटचा धबधबा. तर हा मुंबई गोवा महामार्गावरून जाताना संगमेश्वरच्या पुढे उक्षी गावाजवळ बत्तीस किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे आणि हा रेल्वेपासून समोरच दिसतो रेल्वेतून जाताना. तुरंबव इथून आंबोलीकडे जाताना दहा किलोमीटर अंतरावर हा वहाळ या गावापासून वीर बंदर हे दहा किलोमीटर अंतरावर आहे आणि हा धबधबा हा बाराही महिने असतो आणि हा खूपच अतिशय सुंदर असा हा धबधबा. चिपळूणपासून पाच किलोमीटर अंतरावर सवत सडा धबधबा आहे. जुलै ते ऑक्टोबर या कालावधीत या धब धबधब्याला भरपूर पाणी असते. संगमेश्वर तालुक्यात.